नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 15 ऑगस्ट 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे 10 प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, सॅनिटरी पॅडसाठी विद्यार्थिनींच्या बँक खात्यात पैसे पाठवणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेश हे राज्य. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मध्य प्रदेशातील डॉक्टर मोहन यादव यांचे सरकार किशोर वयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी रोख रक्कम देणारे भारतातील पहिले राज्य सरकार ठरले आहे. तर राज्य सरकारच्या स्वच्छता व स्वच्छता योजनेअंतर्गत ही रोख रक्कम दिली जाणार आहे. लक्षात ठेवा. तर भारतातील अनेक राज्य सरकारे किशोरवयीन मुलींना मोफत सॅनिटरी नॅपकिन देतात, परंतु त्यापैकी कोणीही लाभार्थ्यांना रोख रक्कम देत नाही. लक्षात ठेवा. तर सॅनिटरी नॅपकिनसाठी रोख योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत? तर इयत्ता 7वी ते 12वी पर्यंतच्या शालेय मुली व रोख लाभांसाठी पात्र आहेत. लक्षात ठेवा. त्यांना वर्षभरासाठी 300 रुपये मिळतील. लक्षात ठेवा. तर सरकारने 19 लाखांहून अधिक लाभार्थी विद्यार्थिनींना 57 कोटी 18 लाख रुपयांहून अधिक रक्कम हस्तांतरित केलेली आहे. तर यानंतर आपण मध्य प्रदेशविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे भोपाळ. लक्षात ठेवा. मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन यादव. आणि सध्याचे राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल. आणि लोकसभेच्या जागा आहेत 29 आणि राज्यसभेच्या 11 जागा आहेत. लक्षात ठेवा. यानंतर दुसरा प्रश्न आहे, DRDOने लॉंग रेंज ग्लाइड बॉम्बची यशस्वी चाचणी केली, त्याला काय नाव देण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गौरव नाव देण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती आहे, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDOने भारतीय हवाई दलाच्या सुखोई 30 MKI वरून long range glide bomb LRGB गौरवची पहिली चाचणी यशस्वीपणे घेतलेली आहे. तर गौरव हा 1000 किलोग्रॅम वर्गाचा एअर लॉन्च केलेला ग्लाइड बॉम्ब आहे, जो लांब अंतरावरील लक्ष्यावर मारा करण्यास सक्षम आहे. तर ओडिशाच्या किनारपट्टीवर त्याची चाचणी घेण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर ओडिशाविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे भुवनेश्वर. सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन चरण माझी. आणि राज्यपाल रघुबर दास आहेत. आणि राष्ट्रीय उद्याने पाहून घेऊयात, भितरकनिका आणि सिमलीपाल. लक्षात ठेवा. आणि लेक आहे चिल्का तलाव. ठीक आहे. यानंतर मित्रांनो तिसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने नुकतेच रत्नागिरीतील मेसोलिथिक काळातील प्राचीन वस्तूला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र. लक्षात ठेवा, ऑप्शन सी महाराष्ट्र. ठीक आहे.
तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. महाराष्ट्र शासनाने नुकतेच महाराष्ट्र प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियम 1960 अन्वये रत्नागिरी येथील भूगोल व पेट्रोग्लिफना संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. लक्षात ठेवा. यानंतर राज्य संस्कृती विभागाच्या अधिसूचनेनुसार देऊड रत्नागिरी येथून पेट्रोग्लिफचा समूह मेसोलिथिक कालखंडातील सुमारे 10,000 ते 20,000 वर्षापूर्वी आहे. लक्षात ठेवा. यानंतर महाराष्ट्राविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे मुंबई. सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे आणि राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. यानंतर राष्ट्रीय उद्याने आहेत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर प्रश्न आहे चौथा, अलीकडेच विनय मोहन क्वात्रा यांनी कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून पदभार स्वीकारलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी USA. लक्षात ठेवा, ऑप्शन डी USA. तर याविषयी आपण माहिती पाहून घेऊयात. माजी परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी युनायटेड स्टेट्समधील भारताचे राजदूत म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर क्वात्रा यांनी युनायटेड स्टेटमधील भारताचे माजी राजदूत तरणसिंग संधू यांची जागा घेतलेली आहे. तर क्वात्रा यांनी यापूर्वी परराष्ट्र मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयात सहसचिव म्हणून काम केलेले आहे. तर अमेरिकाविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे वॉशिंग्टन DC, मुद्रा आहे अमेरिकन डॉलर आणि अध्यक्ष कोण आहेत सध्याचे? जो बिडेन आहेत. लक्षात ठेवा. आणि अमेरिका 4 जुलै रोजी ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्य दिन साजरा करते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण शेवटचा पॉईंट पाहून घेऊयात. अलास्का हे अमेरिकेतील सर्वात मोठे राज्य आहे. लक्षात ठेवा. यानंतर पाचवा प्रश्न आहे, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनने अलीकडेच कोणत्या भारतीय पॅरा शटलरला निलंबित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रमोद भगत यांना. कोणाला? प्रमोद भगत यांना. ठीक आहे. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. पॅरा शटलर प्रमोद भगतला बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनने डोपिंग विरोधी नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल 18 महिन्यांसाठी निलंबित केलेले आहे. तर प्रमोद पॅरिस 2024 पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी होऊ शकणार नाहीत. तर भगतने टोकियो 2020 पॅराऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले होते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सहावा, भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक कोणाला नियुक्त करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी PR Sreejesh यांना. कोणाला? PR Sreejesh यांना. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर हॉकी इंडिया म्हणजेच HI ने अलीकडेच निवृत्त भारतीय हॉकी संघाचा गोलकीपर PR Sreejesh यांची भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर PR Sreejesh Paris Olympic 2024 कांस्य पदक विजेत्या भारतीय संघाचा भाग होता. लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सातवा, वन इंडिया वन तिकीट उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय रेल्वेने कोणत्या संस्थेसोबत भागीदारी केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राष्ट्रीय राजधानी क्षेत्र परिवहन महामंडळ. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारतीय रेल्वे आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्र परिवहन महामंडळ NCRTC यांनी वन इंडिया वन तिकीट उपक्रमाला चालना देण्यासाठी भागीदारी केलेली आहे. तर या सहकार्यामुळे भारतीय रेल्वे आणि RRTS सेवांमध्ये प्रवाशांना अखंडपणे प्रवास करण्याची अनुमती देणारी एकात्मिक बुकिंग प्रणाली विकसित होईल. लक्षात ठेवा. तर मेनलाइन रेल्वे सेवा आणि नमो भारत ट्रेन या दोन्हींचा वापर करणाऱ्या प्रवाशांसाठी प्रवास सुलभ करणे हा यमांचा उद्देश आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण पुढील आठवा प्रश्न पाहून घेऊयात. भारत मंडपम येथून हर घर तिरंगा बाईक रॅलीला कोणी हिरवा झेंडा दाखवलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जगदीश धनखर यांनी. कोणी? जगदीश धनखर यांनी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात शॉर्टमध्ये. भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखर यांनी नवीन दिल्लीतील भारत मंडपम येथून हर घर तिरंगा बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखवला आहे. यावेळी सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत आणि संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू उपस्थित होते. लक्षात ठेवा. यानंतर नववा प्रश्न आहे मित्रांनो, बिग क्रिकेट लीग म्हणजे BCL ने कोणत्या राष्ट्रीय प्रसारकासोबत दीर्घकालीन प्रसारण करार केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रसार भारती. लक्षात ठेवा, ऑप्शन सी प्रसार भारती. ठीक आहे. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. बिग क्रिकेट लीगने फ्रँचायझी आधारित T20 कार्यक्रम प्रसारित करण्यासाठी राष्ट्रीय प्रसारक प्रसार भारतीशी हातमिळवणी केलेली आहे. तर BCL ची उद्घाटन आवृत्ती यावर्षी सप्टेंबरमध्ये लखनौ येथे होणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो आपण पुढील पॉईंट पाहून घेऊयात. BCL स्थानिक खेळाडूंना त्यांच्या क्रिकेट नायकांसोबत खेळण्याची संधी देखील आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे हा, अलीकडेच कोणत्या देशाच्या पंतप्रधान श्रेता थाविसिन यांना नैतिकतेचे उल्लंघन केल्याबद्दल पदावरून बडतर्फ करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए थायलंड. लक्षात ठेवा, ऑप्शन ए थायलंड. तर यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, 2024 मध्ये भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.